हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. अकराव्या श्लोकाचे शब्द आपण जाणून घेत आहोत. तर सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर आता या श्लोकाचे शेवटचे दे, जे दोन शब्द आहेत, ज्ञानदीपेन भास्वता, हे आता आपण जाणून घेऊया. तर समजा कुणी एखाद्याने प्रश्न केला की जीवात्मा तर या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रामध्ये खूप काळापासून फिरतो आहे, तर इतका अज्ञानाच्या अंधकारात असलेला हा जो जीवात्मा आहे त्याच्या अज्ञानाचं निर्मूलन भगवान श्रीकृष्ण कसं करता आहेत? कशा रीतीने एवढ्या जन्मातला त्यांनी अंधकार आहे अज्ञानाचा, तो कसा काय भगवंतांद्वारे नष्ट केला जातो? तर त्यासाठी भगवंत अकराव्या श्लोकात म्हणत आहेत ज्ञानदीपेन भास्वता. तर भगवंत काय करता आहेत? तेजस्वी दीप आहे, ज्ञानाचा तेजस्वी दीप म्हणजे दिवा त्याच्या हृदयात प्रज्वलित करतात, त्याला ज्ञान प्रदान करतात. तर ज्ञानदीपेन भास्वता हे कसं जाणू शकतो आपण की एखादी अंध अंधारलेली खोली आहे आणि त्यात आपण एक दिवा लावला तर काय होतो, त्या खोलीतला अंधकार आहे तो जातो. मग तो अंधार जो आहे त्या खोलीतला तो कितीही काळापासून असला तरीही ज्यावेळी त्या खोलीमध्ये दीप प्रज्वलित केला आहे तर तो अंधकार जातो. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण या दहा पॉईंट अकरामध्ये सांगतात की मी स्वतः ज्ञानाचा तेजस्वी दीप तेथे लाभ लावतो. कुठे लावतो? भक्ताच्या अंतःकरणामध्ये लावतो. तर ज्ञानाचा तेजस्वी दीप म्हणजे काय? ज्ञान कसलं, काय ज्ञान प्रदान करतात भगवंत? तर ते ज्ञान म्हणजे काय? मी कोण आहे, भगवंत कोण आहेत आणि माझा आणि भगवंतांचा संबंध काय आहे, हे सगळं ज्ञान भगवंत देतात. आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांची भक्ती आपण प्रीतीपूर्वक करणं आवश्यक आहे. जेव्हा व्यक्ती भगवान श्रीकृष्णांची भक्ती प्रीतीपूर्वक करेल तेव्हाच भगवंत दहा पॉईंट अकरा प्रमाणे वागतात. हं <clears throat> जसं भगवंत म्हणतायत ना की त्याच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठी, कोणावर विशेष अनुग्रह करणारा करण्यासाठी जे प्रेमाने भगवंतांची भक्तिमय सेवा करतात त्यांच्यावर भगवंत विशेष अनुग्रह करतात. तर <clears throat> भगवंतांची भक्ती प्रीतीपूर्वक करणं म्हणजे प्रीती म्हणजे प्रेम. तर इंग्ल इंग्लिशमध्ये एक वाक्य आहे, love means attention to details. म्हणजे कुणावरही प्रेम करणं म्हणजे काय, तर त्या व्यक्तीच्या छोट्या छोट्या गोष्टींची सुद्धा काळजी घेणं. तर यासाठी उदाहरण दिलं जातं की जशी आई आहे ती आपल्या बाळावर प्रेम करते, तर बाळाच्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींची सुद्धा ती काळजी घेत असते. तर हे भगवंतांवर प्रेम करायचं म्हटलं जातं, तर भगवंतांप्रती आपली प्रीती कशी वाढू शकते, कसे प्रेम वाढू शकतं, याविषयी वैष्णवाचार्य समजवतात की भगवंतांप्रती आपण ज्या काही सेवा करतो त्या सगळ्या सेवा आहेत त्या मोठ्या प्रेमाने, हृदयपूर्वक, अंतःकरणपूर्वक करायच्या आहेत. आपण भगवंतांचा जप करतोय, भगवंतांविषयी काही श्रवण करतोय, भगवंतांसाठी काही स्वयंपाक नैवेद्य बनवतो आहे आणि इतरही कोणत्याही सेवा त्या आपण अतिशय प्रेमाने काळजीपूर्वक करायच्या आहेत. तर असा जेव्हा एखादा भक्त प्रेमाने भगवंतांची सेवा करतो आहे तर मग भगवंत त्याच्याच हृदयातनं त्याची सेवा बघताहेत आणि त्या भक्ताच्या हृदयात त्याला आणखीन भगवंत प्रेरणा देत आहेत, जेणेकरून हा भक्त आहे तो आपली सेवा आणखीन प्रेमाने, आणखीन लक्षपूर्वक, ध्यानपूर्वक करतो. तर एक सुंदर श्लोक आहे चैतन्य चरितामृत आदिलीला सात पॉईंट त्र्याऐंशी, तो वाचूया. कृष्ण नाम महामंत्रेर एईत स्वभाव, येई जपे तार कृष्णे उपजते भाव. काय म्हटलंय? कृष्ण नाम महामंत्रे. तर महामंत्र जो आहे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, तर या महामंत्राचा एईत स्वभाव असा स्वभाव आहे. येई जपे, जो कोणी जपतो आहे हे हरिनाम, तार कृष्णे उपजते भाव. जो कोणी या हरिनामाचा जप करतो आहे, हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो आहे, तर भगवान श्रीकृष्णांप्रती प्रेमभाव त्याच्यामध्ये यायला लागतो आहे, उत्पन्न व्हायला लागतो आहे, डेव्हलप व्हायला लागतो आहे. असा ह्या महामंत्राचा स्वभावच आहे. तर या अकराव्या श्लोकाचं भाषांतर वाचते आहे एकदा, की त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. तर विशेष अनुग्रह हा शब्द आपण इथे वाचला, तर विशेष कृपा, सामान्य कृपा भगवंत सर्वांवरच करतात. म्हणजे या जीवांना, या जगतात जीव जेव्हा भौतिक शरीर धारण करतो आहे तर त्या जीवाला या भौतिक जगतात जगण्यासाठी जे काही आवश्यक आहे ते सगळं भगवान श्रीकृष्ण उपलब्ध करून देतातच आहेत. आणि असा हा जो जीव आहे त्यांनी भगवंतांची सेवा केली किंवा नाही केली, सगळं काही भगवंत त्याला या भौतिक जगतात उपलब्ध करून देतातच. पण इथे आपण एक वाक्य वाचलं आहे की विशेष अनुग्रह अनुकंपार्थम, तर अशी ही जी विशेष कृपा आहे, विशेष कृपा कोणावर होते आहे? ज-, जो भक्त भगवंतांची प्रीतिपूर्वक भक्ती करतो आहे आणि तो भक्त जाणतो आहे की केवळ भगवान श्रीकृष्णांची सेवा करूनच मी संतुष्ट होऊ शकतो. असा भक्त, अनन्य शुद्ध भक्त भगवंतांच्या सेवेत सतत मग्न राहतो आणि अशा भक्तावर विशेष कृपा भगवंतांद्वारे केली जाते. आणि त्या भक्ताच्या हृदयातला जो अज्ञानामुळे जन्मलेला, अज्ञानामुळे निर्माण झालेला अंधकार आहे तो भगवंत स्वतः ज्ञानाचा दीप प्रज्वलित करून नष्ट करतात. तर अशा प्रकारे आपण हे जे या अकराव्या श्लोकाचे शब्द आहेत ते जाणून घेतले आहेत.
आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.